तर वळूयात पुण्याकडे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याचा अहिल्यानगर, सोलापूर तसंच पुण्यातल्या स्वारगेट, शिवाजीनगर, शिरूर एसटी स्थानकात वावर असल्याचं तपासातनं उघडकीस आलंय. गाडेच्या मोबाईल क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण करण्यात आलंय. गेल्या 2 वर्षातील त्याचा ठाव ठिकाणा याची माहिती या विश्लेषणातनं पोलिसांना मिळाली आहे. गाडेचा मोबाईल अद्याप पोलिसांना मिळालेला नाहीये. त्याच्या मोबाईल क्रमांकाच्या तांत्रिक विश्लेषणातनं गेल्या 2 वर्षातील त्याचा वावर मात्र पोलिसांना समजलाय. गाडेचा सर्वाधिक वावर हा स्वारगेट एसटी स्थानकात असल्याचं उघडकीस आलंय. स्वारगेट एसटी स्थानकाच्या आवारामध्ये 25 फेब्रुवारी रोजी गाडेनं वाहक असल्याची बतावणी करून प्रवासी तरुणीवरती बसमध्ये बलात्कार केला होता. तर स्वारगेट बलात्कार प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं अत्याचारित मुलीचे आणि तिच्या कुटुंबियांचं चारित्र्य हनन होतंय, त्यामुळे प्रत्यक्षात अत्याचारित झालेल्या या मुलीच्या मनावर अत्यंत वाईट परिणाम होत असल्याचा खुलासा तिला भेटून आलेल्या ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केलाय.
माझ्यासोबत जे ज्येष्ठ वकील आहेत असीम सरोदे सर, ते नुकतेच या विक्टीमला भेटले आहेत आणि जाणून घेतलं आहे की एकूण काय प्रकार आहे. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की मुळात ह्या प्रकार काय आहे, म्हणजे नेमका प्रकार काय आहे हे तुम्हाला समजले आणि त्याच्यानंतर जे काय आता समोर येतं आहे की पैसे दिले किंवा बाकीच्या काही गोष्टी, ते नक्की चारित्र्यहनन कोण करते?
जेव्हा कोणी काही आपलं म्हणणं समजून सांगू शकत नाही किंवा ते म्हणणं पटण्यायोग्य नाही हे त्या व्यक्तीच्या लक्षात येत असते, तेव्हा बरेचदा गोंधळाची परिस्थिती निर्माण करणं ही एक स्ट्रॅटेजी असते. आणि बलात्काराच्या केसेसमध्ये तशा प्रकारची स्ट्रॅटेजी काही वकिलांनी मिळून आरोपीच्या संगनमताने वापरणं हे मला अत्यंत दुर्दैवी वाटते. कोर्टामध्ये डिफेन्स जो असेल तो घ्यावा, आरोपीला बचाव करण्याचा प्रयत्न करावा, त्यांचं ते व्यावसायिक कर्तव्य आहे. परंतु कोर्टाच्या बाहेर बोलताना कोर्टात जे झालं नाही ते सांगायचं आणि एक परसेप्शन चुकीचं तयार करायचं हे अत्यंत वाईट आहे.
तिच्यावर कोणाचा असा दबाव आहे का केस मागे घेण्याबाबतीत अजूनसुद्धा, किंवा असे काही तिला धमकीचे प्रकरणं किंवा दबाव असं काही आलंय का समोर?
नाही, तिच्यावर कोणाचाही दबाव आता नाही. तिच्या आईला विचलित करण्याचा प्रयत्न काही जणांनी केला, कारण की ती आई आहे शेवटी, मनाने कमजोर असू शकतात. त्यांना जर सांगितलं की तुमच्या मुलीच्या जीविताला पुढे धोका होऊ शकतो तर त्या विचार बदलू शकतात आपला. परंतु ती मुलगी ठाम आहे, तिने आईला समजून सांगितलं की कोणाच्या बोलण्यात तू येऊ नको आणि आपण न्यायाची लढाई करायची आहे.
निश्चितच. आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न की वारंवार सांगितलं जाते की त्यांच्यामध्ये घेण्या देण्याचे व्यवहार झाले, तिची अगोदरपासून ओळख होती, तिला काही पैसे दिले गेले, आता ते ऑनलाईन नव्हे तर रोख स्वरूपात दिले गेले, याचं काही स्पष्टीकरण समोर आलं का?
नाही तर पोलिसांनीच ते स्पष्टीकरण दिलेलं आहे काल, मला वाटते. त्यांनी सांगितलं की या दोघांचं कोणताही संबंध मागच्या काही म्हणजे वर्षभरापासून त्यांचा संबंध नाही, त्यांची ओळखच नसल्यामुळे त्यांच्या फोनचं लोकेशन एकत्र नाही, त्यांचा फोनवरून एकमेकांशी संबंध नाही, संपर्क नाही आणि त्यांनी कोणतेही पैसे तिच्या अकाउंटमध्ये जमा केले नाही किंवा कोणतेही कॅश दिले नाही. आता ही सुद्धा गोष्ट पोलिसांनी स्पष्ट केली आहे की पैशाचा असा कोणताही व्यवहार झाला नाही. मग ज्यांनी पैशाचा व्यवहार झाला असं पसरवलं माध्यमांच्या आपल्या मदतीने, त्यांनी माध्यमांची फसवणूक केलीच आहे, पण समाजाची फसवणूक करून त्या मुलीचं चारित्र्यहनन केलेलं आहे स्पष्ट होते.
निश्चितच. तर अशा पद्धतीने आपण पाहतोय की जी व्हिक्टीम आहे तिच्याशी संपर्क साधल्यानंतर जे ज्येष्ठ वकील आहेत असीम सरोदे, त्यांचं हे मत आहे आणि एकूणच आता या केसच्या संदर्भात पुढे काय काय खुलासे येत आहेत ते पाहणं गरजेचं असणार आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.